जबरी चोरी प्रकरण उघडकीस आले. आरोपीकडून एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलिसांची धडक कारवाई. इचलकरंजी शहापूर येथे जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस शहापूर पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून तब्बल एक लाख अकरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजता सांगली नाका येथील स्नेहल बेकरी समोर ही घटना घडली. फिर्यादी संदेश सुनील पाटील, वय अठरा, राहणार कबनूर, हे आपल्या T V S Jupiter moped मोम जात असताना आरोपी आदित्य लक्ष्मण भस्मे, वय पंचवीस, राहणार इचलकरंजी याने लिफ्ट मागून त्यांच्या वाहनावर बसले. काही अंतरावर आरोपीने मोपेड थांबवून फिर्यादीस शिवीगाळ केली, मारहाणीची धमकी दिली व खिशातील बाराशे रुपये रोख व मोपेड जबरदस्तीने हिसकावून पळून गेला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीस ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीची ज्युपिटर मोपेड ऐंशी हजार रुपये, रोख बाराशे रुपये, आणखी एक हिरो होंडा डिलक्स मोटरसायकल वीस हजार रुपये व चार गॅस सिलेंडर दहा हजार रुपये असा एकूण एक लाख अकरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व त्यांच्या पथकाने केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोसई श्रीकृष्ण दरेकर करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.